Pakistan पीपल्स पार्टीच्या Sinetor SherryRehman यांची एक मुलाखत नुकतीच प्रसारित झाली, जी स्काय News या वृत्तसंस्थेने घेतली आहे. यामध्ये अल कायद्याशी संलग्न Brigade 313 बद्दल प्रश्न उपस्थित करण्यात आले असता SherryRehman यांची बोलती बंद झाल्याचं पाहायला मिळत आहे. पाकिस्तानातून कार्यरत असलेली आणि काश्मीरमध्ये हल्ले समन्वयित करणारी अल कायद्याच्या नेतृत्वाखालील Brigade 313 संघटनेचा उल्लेख करताच प्रश्नाचं उत्तर देणं रहमान यांनी टाळल्याचं दिसून येते. काय आहे नेमकं प्रकरण, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत संजय राठोड. वास्तविक Brigade 313 हा एक अत्यंत धोकादायक आणि प्रभावी दहशतवादी गट आहे, जो पाकिस्तानातील विविध दहशतवादी गटांचं एकत्रित रूप आहे. या गटाचे अल कायद्याशी घनिष्ठ संबंध आहे आणि तो पाकिस्तानमधील आणि भारताच्या सीमेजवळील दहशतवादी कारवायांमध्ये सक्रिय असल्याची माहिती आहे. या दहशतवादी गटाचे नाव बद्रची लढाई लढणाऱ्या पैगंबर मोहम्मद यांच्या 313 साथीदारांपासून प्रेरित आहे. या युतीचे नेतृत्व इलियास काश्मीरी करत होते, जो पाकिस्तानी लष्कराचा माजी कमांडो होता आणि नंतर 2011च्या अमेरिकन ड्रोन हल्ल्यात मारला जाण्यापूर्वी अल कायद्याचा एक प्रमुख कमांडर बनला. Brigade 313 ही एक संकरित संघटना म्हणून काम करते असं म्हटलं जातं. ही स्वतंत्र संघटना नाही, तर लष्कर ए तैयबा, लष्कर ए झांगवी, हरकत उल जिहाद अल इस्लामी, जैश ए मोहम्मद आणि Taliban गटातील दहशतवाद्यांची युती आहे. ती अल कायद्याच्या छत्राखाली काम करते आणि त्यांच्या लष्कर अल झिल किंवा शॅडो आर्मीचा भाग आहे. शॅडो आर्मी ही अत्यंत अचूक आणि नियोजनबद्ध पद्धतीने हाय प्रोफाईल दहशतवादी कारवाया करण्यासाठी ओळखली जाते. ही ब्रिगेड विशेषतः दक्षिण आशियात अल कायद्याच्या दहशतवादी कारवाया करण्यासाठी तयार करण्यात आली आहे. अमेरिका आणि भारतासारख्या देशांविरुद्ध जिहादचे युद्ध लढणे हे याचं उद्दिष्ट आहे. Pakistan हा दहशतवाद्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचा केंद्रबिंदू मानला जातो, कारण तिथे अनेक दहशतवादी गट उदयास आले. त्यापैकी 1987 साली उदयास आलेला लष्कर ए तैयबा, 2000 मध्ये उदयास आलेला जैश ए मोहम्मद, 2007 मध्ये उदयास आलेला तेहरीक ए Taliban Pakistan, त्यानंतर उदयास आलेले हक्कानी नेटवर्क, अल कायदा व Brigade 313 सारखे काही गट आजही सक्रिय आहेत. पाकिस्तानमध्ये दहशतवादी गटांचं जाळं खोलवर रुतलेलं आहे. भारतात झालेल्या अनेक हल्ल्यांचे सूत्रधार पाकिस्तानी गट होते. 2001 साली भारतीय लोकशाही प्रणालीची हत्या करण्याचा प्रयत्नात नवी दिल्लीतील भारतीय संसदेवर झालेला हल्ला, त्यानंतर 2008 साली मुंबईतील 26/11चा हल्ला, ज्यामध्ये मुंबईतील Taj hotel, Oberoi hotel, CSMT station, Leopold cafe इत्यादी ठिकाणांना लक्ष्य करण्यात आलं होतं.
2016 सालचा पठाणकोट वायुदल तळावरील हल्ला, 2016चा उरी हल्ला, 2019चा पुलवामा आत्मघाती हल्ला आणि नुकताच 2025 दरम्यान झालेला पहलगाममधील दहशतवादी हल्ला ही काही प्रमुख उदाहरणं आहेत, ज्यातून Pakistan दहशतवादाला पोचतंय हे स्पष्ट होतं. मात्र SherryRehman या मुलाखतीत आम्हाला Brigade 313 सारख्या दहशतवादी संघटनांबद्दल माहिती नाही म्हणून सांगतायत आणि Pakistan बदललाय असा खोटा दावा देखील करताना दिसताय. OperationSindoor राबवत भारताने पाकिस्तानातील दहशतवादाला चोख प्रत्युत्तर दिलं आणि त्यानंतर भारतातून विविध देशात गेलेल्या सर्वपक्षीय शिष्टमंडळांनी पाकिस्तानचा दहशतवादी बुरखा देखील फाडला. आज हातावर मोजण्या इतकी काही राष्ट्र सोडली तर उर्वरित सारं जग भारताच्या बाजूने दहशतवादाविरोधात उभं आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.